ये. तर आता माऊ आमच्या घरी आली आहे तर आता
आणि हे आम्ही आणलेत मँगोज तर आता मुलांना आणि तसंही विराला आज मँगो खायची खूप हे आली नाही का? काय आली होती? तलब.
खूप हा तेच तलप आली होती खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर
इच्छा झाली होती हा. आणि त्याला माहितीच नव्हतं मी मँगोच आणले.
हा मला म्हणजे मी खुश झालो गाडीतल्या गाडीत खूप हा
हम्म, पण हे तोतापुरी आधी आपण खायचे खूप गोड असतात आणि हा वीराला हापूस आंबा आहे. तो वीरा हो ना?
हा आपण अर्धा
आणि तसंही उद्या अक्षय तृतीया आहे. आमरस हा घरोघरी असतोच. चला तर मग या आंबे खायला.
म्हणून
एन्जॉय चला या.
हाय तर आता लाईक करा share करा आणि कमेंट करा आणि हे बघा
खाऊन दाखव की वीरा. खाऊन दाखव. How is it गोड आहे का बघ? अरे बाळा थांब थांब. आधी हे कापावलं.
आणि सबस्क्राईब करायला नका विसरू
अरे खाऊन तर बघ. स्वीट आहे एकदम. कसं आहे रे?
खूप छान
कारण हा आंबा गोडच असतो. आणि आता सगळे आंबा एन्जॉय करतोय.
आम्ही आंबा खायला
तोतापुरी आंबा गोड असतोय ना गो?
हम्म.
चांगला असतो कडक.
हम्म.
आणि गोड खूप असतं गोड म्हणजे तोतापुरी आंब्यासारखा गोड आंबा
गोड खूप असतो. आणि इथे देवांश पण खातोय.
हम्म.
नसतो
आणि हे पहा.
इथं ठेवा.
दीदी ये. आता स्वयंपाकाचं काय करायला? वरण.
मीच करणार आहे. मटकीची भाजी, वरण, चपाती, भात आणि थोडेसे पापड वगैरे तळणार श्रीखंड.
भात आणि श्रीखंड. श्रीखंड तर आहेच. मस्त.
तर लाईक करा शेअर करा मग
ए सारखंच. उद्याच उद्याच जेवण आजच का?
हा.
हा
अक्षय तृतीया स्पेशल आणि वीराला आमचा हा बाठा खूपच आवडतो मँगोचा.
ह्या आंब्यात मी ट्विस्ट आणणार म्हणजे मी हा बाठा खा हे करणार आणि ह्याला हा आणि तीन दिवस सुकवणार
खाणार. आणि त्याची कोय करणं म्हणजे ते
कोळ टाकणार आणि ते झाडात हे करणार आणि
त्याचा त्याचा सेव्ह the tree project असतो तर तो माझ्याशी इतका भांडणं करतो झाडं लावण्यासाठी.
म्हणजे आता तू ही हा ही कोय उन्हात सुकवणार.
आमच्या आमच्याकडे
हा तीन दिवस तीन दिवस
किचनच्या खिडकीत ठेवणार तीन दिवस.
आमच्याकडे आमच्याकडे द्राक्षाच्या बिया आहे.
अरे आणि ऐक ना आता पाच जून आहेच
हा
चिक्कूच्या बिया आहे.
आहे.
हा
पर्यावरण दिन.
हा
हा
मग तेव्हा तुम्ही सीड प्लांटेशन करू शकता.
द्राक्षाच्या असतात ना छोट्याशा असतात.
येस हो
हो की नाही रे देवांश? आमच्या देवांशने पण व्हिडिओ बनवला होता सीड प्लांटेशनवर हो की नाही?
तर आता मी बाटा खातोय
आणि आता माऊनी तिचे आता आलेले कपडे तिथेच ठेवलेत हो की नाही?
येस
हम्म. चला आता खा आणि मस्त ऑल द बेस्ट तुम्हाला हो की नाही? Plant more trees save the trees
yes yes and
ये and बोल बोल.
ट्रीजला कधी कापू नका कारण की ट्रीजनीच आपल्याला ऑक्सिजन हे सगळं भेटतं म्हणून ट्रीजला कधीच कापू नका
बरोबर आहे. जास्तीत जास्त झाडं लावा आणि त्यांना जगवा.
हा जास्तीत जास्त झाडं लावा त्यांना खूप वेळ जगवा एवढंच म्हणतो तर आजसाठी बाय.
हम्म. आणि बघा सावाकडे आलोय आणि आज आहे गुरुवार त्यामुळे आज आमचं व्हेजच आहे. मस्त अशी केलेली आहे चमचमीत मटकीची भाजी आम्रखंड आहे. आणि इथं आता वरणाला फोडणी द्यायची आहे. मस्त वाटाण्याच्या डाळीचं वरण. छान टोमॅटो घालून आधी शिजून.
डाळ हिंग वगैरे घालून मीठ. एकदम यम्मी लागतं. आणि आज सावानेच बनवलेलं आहे सगळं. मुलं बाहेर खेळतायत कोणी कोणी टी व्ही पाहतंय. आणि मस्त असं पहा वरण इथं झालेलं आहे. भरपूर असे पापड तळलेत तोंडी लावायला. वरण भात असला की पापड पाहिजेच. आणि हे आईने माझ्या घरी केलेले आहेत. काय ग? टेस्टी एकदम.
हो छान झालं आणि
चला आणि इथं चपात्या वगैरे सगळं रेडी आहे. भाजी भात आम्रखंड या सगळ्यांनी जेवायला.
दीदी अरे लँग्वेज बदल त्यांच्यामध्ये कुणाचं
देवांशला आमच्या श्रीखंड चपाती आवडती. चल veera बस. आणि माझं आलंय भातावर.
कुणाच्या साईडने
या सगळ्यांनी जेवायला.
खूप जण आहेत कुणाच्या साईडने
छान मेन्यू आहे.
टीव्हीला सगळी भांडी भिंडी आमचं सगळं आवरून झालेलं आहे. शकता सगळं जिथलं तिथं आवरून ठेवलंय. पाणी उकळून ठेवलंय. आता रात्रीचे वाजलेले आहेत पावणे बारा आणि आम्ही सगळे आलोय पहा सावाच्या इथे खाली. पार्किंगमध्ये मस्त खूप मोठी सोसायटी आहे तर एक एक दोन असे राऊंड मारतो. म्हणजे आमचं वॉकिंग पण होईल शतपावली.
जेवण झालंय आमचं लेट.
तसं आम्ही आज लेटच जेवलोय दहा नंतर.
हा. आणि काम पण आवरून आलोय आम्ही.
आणि सगळं आवरून पण आलोय. आणि बच्चा कंपनी गेली आहे पुढे.
हो.
एक आमच्या बरोबर चालतीये दीदी.
हा.
आणि काही गेलेत पुढे.
इकडे असा.
आणि हे गेलेले आहेत पुढं.
तिथं पाणी आहे अरे इथून जाऊ आपण इकडे. ऐकत जा बर का.
आणि आता पहा आम्ही ए veera आता आम्ही आलो पुढे आणि तुम्ही राहिले मागे.
अरे तुम्ही घरावर तिथे बसा. हा.
veera खूप हॅप्पी झालाय. कारण आम्ही आलोय वीराकडे. वीरासारखं आमचं म्हणतो मला बोर होतंय बोर होतंय ना? बोर होतं का?
मा देवांशीच लागतो आणि दीदी पिलू बाकी मग आधी दादा नको कोणच
हा. आणि आमचं काय नाही पोरं लागतात. पोरांना पोरं लागतात. आहे की नाही? आणि आम्ही आता नाही आम्ही खूप पकव
देवांश लागतो पण मग सगळ्यात जास्त दीदी हिला
कोण दीदी?
हा
चला आता आमचे झालेले आहेत दोन राऊंड.
कुठं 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 दोन राऊंड
आता आम्ही थोडंसं बसतो. मग ए एसीचं पाणी आहे, थांब.
कुठे कुठे आहे तुम्ही जरा बस
आणि हे बघा हे दोघे बसलेत सिसॉवर.
चला अगं तू कर ना तुम्ही वजन टाका वर्षाच आहे
मी कसं एकदम बुटका आहे.
हम्म.
Bro, give some strength.
असा होता आजचा आपला व्लॉग छोटासा व्लॉग. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत बाय बाय.